खूप मला वाटतं अम, अ, दोन वर्षानंतर मी मेहंदी लावलेली आहे आज. म्हणजे दोन बुक्स मला ॲडिशनल करायचे आहेत मला माझ्याकडून. तिथे मला अ, हिंदीची बुक दिसली पण मराठीची बुक्स नाही दिसली. सो मला ती एक बुक. तर अ, काल एका काल ॲक्च्युली झालं असं की मी शूट करत होती आणि माईक लावून ठेवलेलं होतं.
हे कितीचं आहे पा- काका पॅकेट? काका,
दोनशे चौसष्ट चार रुपये चिल्लर आहे. काय म्हटलं?
हे कितीचं आहे पॅकेट? हे कितीचं आहे?
दहाला पॅकेट पाहिजे का तुम्हाला?
हा.
पूर्ण लू लूज आहे, पूर्ण पॅकेट नाही आहे.
अरे, आता देऊन द्या ना, सांगा ना मला कितीचं आहे.
मग पाहावं लागेल त्याच्यात किती आहे. तीस रुपये.
आणि हे तुमचं सेलोटेप कुठे गेलं?
काय डब्बी ठीक झाला.
हा, किती? ते छोटंवाला कितीचा?
छोटंवाला पंचवीस.
हा.
पंचवीस.
ते एक देऊन द्या छोटंवाला पण. आता सांगा किती आहे.
हे देऊ? कोणतं देऊ?
हे हे देऊन द्या. येल्लो पाहिजे तर छोटं. हा, किती झाले?
बरोबर आहे. पंचावन्न, पंचावन्न, तीस, पंचावन्न आणि तीस.
हा. आणखी?
झालं ते.
काका, रॉयल विम्बल्डनचे बुक्स पाहिजे, सेकंड आणि third.
One forty झालं का?
Hey guys, welcome back to my channel. So Anvi झोपून उठले आणि मॉर्निंगला तिचे बुक्स घेऊन आले मी. ॲक्च्युली एवढं वेळ लागला तिथे, थोडेसे पण बुक्स देण्यासाठी एवढं वेटिंग करायला लावत. तर काय माहिती कसं काय स्कूलवाल्यांनी तो शॉप सजेस्ट केलेला. मला तर अजिबात आवड आवडलेला नाही आणि सगळेच पॅरेंट्स तिथे एकदम टायर्ड होऊन गेले होते. थोड्याशा पण गोष्टीसाठी ना एकदम अर्धा अर्धा तास थांबायला लावायचं. सो ते घेतले आणि मग घरी आल्यानंतर मेहंदीवाल्या ताईंना बोलवलं होतं. सो मेहंदी लावून घेतली. खूप मला वाटतं अम, दोन वर्षांनंतर मी मेहंदी लावलेली आहे आज. म्हणजे फर्स्ट जी लावली होती माझ्या लग्नामध्ये, त्याच्यानंतर बेबी शॉवरला लावलेली होती अन्वीच्या वेळेला आणि आज लावले. खूप इच्छा होती माझी लावायची, मग म्हटलं चल घरचा कार्यक्रम आहे त्यानिमित्ताने कमीत कमी लावून पण होतं. असं पण आज आजकाल तर अजिबातच लावून होत नाही. आधी लहान असताना सगळ्यांना सगळ्या मुलींना आवड असते मेहंदी लावायची आणि आम्ही लहान असताना तर भरपूर लावायचं. कोण आणायचं रात्रभर, एकदा जेवण झालं की प्रोग्राम सुरू मेहंदी लावायचा. आणि कोण कोण असं करत होतं ते नक्की खाली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सगळ्या मुलींचं ड्रीम असते लहान असताना की मेहंदी लावायची, कोण आणून असं आम्ही पण असेच करायचो. पण एकदा लग्न झालं की सगळी जिम्मेदारी आली, घरचे कामं करावं लागले की हे सगळं पॉसिबल होत नाही. आजच तर मी अन्वीला झोपवलं आधी, त्यानंतर मग त्या ताईला घरी बोलवलं आणि बरं झालं ती उठल्यानंतर पण खेळत आहे. आणि बघू आता बाहेर जायचं थोडंसं, अन्वीचे काही ड्रेसेस राहिलेले आहे स्कूलचे, फिटिंगचा प्रॉब्लेम येत आहे, सो ते जाऊन आणणे गरजेचं आहे. आणि मे बी आजच रात्री मी पॅकिंग करेन, कारण उद्या दुपारला वगैरे निघणं होईल आणि जाताना पण एक दोन कामं कंप्लीट करूनच जायचं आहे. सो बघू आता शॉपमध्ये गेल्यानंतर पॉसिबल झालं तर व्लॉगिंग करेन मी, व्हिडिओ बनवेन. आणि जे पण काही तिचे ड्रेसेस आहेत ते तुम्हाला मंडेला बघायलाच मिळतील. ऑलमोस्ट सगळी तयारी झालेली आहे, तिचे टिफिन, वॉटर बॅग वगैरे सगळं. आता स्टार्टिंगला फक्त अर्ध्या तासाचंच आहे, त्यांनी one week one half an अवरचंच ठेवलेलं आहे त्यांचं ड्युरेशन, कारण फर्स्ट टाईम मुलांचं स्कूलमध्ये असलं की त्यांना थोडंसं ॲडजस्ट व्हायला वेळ लागतो. त्या त्याकरिता त्यांचं सगळ्याच ह्याचं शेड्यूल बघितलं मी, तर सगळ्यांचं शेड्यूल आधी थोडं कमी ड्युरेशनचंच ठेवलेलं आहे. सो बघू आता. आणि एकतर पाऊस पण सुरू झालेला आहे, बघू कसं जाणं होतं, पण आज जाणे जास्त गरजेचंच आहे. काही करून म्हणजे बाईकने नाही जाणं झालं तर फोर व्हीलर काढून जावंच लागेल, पण ते आज तिचा ड्रेस आणावंच लागेल कुठल्याही हालतीत. सो मला वाटते चार ते पाच अशा बुक्स आहेत. ते बुक बघूनच मला असं वाटते की एवढं काय म्हणू शकतो आपण, <laughs> एक जसं फॉर एक्झाम्पल वनपासून तर ट्वेंटीपर्यंत नंबर दिलेले आहेत. एवढ्या कमी वयात काय पोरं शिकणार आहेत माहिती नाही, कसे काय शिकवतात. आमच्या वेळेला तर एवढं काहीच नव्हतं, normal one two three four फाईव्हपर्यंत ते आले तर आले, नाही तर मग सगळं <laughs> हवेतच सगळं असायचं. सो बघू आता. आणि एक ड्रॉइंगची बुक पण दिलेली आहे. एक दोन बुक्स मला ॲडिशनल करायचे आहेत मला माझ्याकडून. तिथे मला हिंदीची बुक दिसली पण मराठीची बुक्स नाही दिसली. सो मला ती एक बुक ॲडिशनल करून घ्यायची आहे. म्हणजे स्कूलमध्ये तर बाकीचं तिचं लर्निंग होऊन जाईल, पण मराठीची जे लर्निंग आहे ती तिला घरी करून घेणे आवश्यक आहे. कारण आजकालच्या स्कूलमध्ये तसं कंपल्सरी केलेलं आहे मराठी, पण माहिती नाही याच्यामध्ये मराठी का बरं त्यांना इन्क्लूड नाही केलेलं आहे. ते थोडंसं विचारावं लागेल स्कूलमध्ये जाऊन, जेव्हा पण जाणं होईल. आणि पुन्हा एक दोन जसं चार्ट्स वगैरे असतात मो मोठ्या लेटरमध्ये, सो ते पण ॲडिशनल क ॲड करायचे आहेत मला. ॲक्च्युली मगाशीच घ्यायचे होते, पण त्यांनी थोडेसेच पण बुक द्यायला खूप जास्त वेळ लावला आणि मी अन्वीला काकूकडे ठेवून गेली होती. सो चला अजय येईल थोड्या वेळाने, भेटू मग. नेहमीनुसार इथं माझी पॅकिंग करून घेतली. यावेळेला जास्त सामान नव्हतं काही, कारण जास्त दिवस राहणं पॉसिबल नाही होणार यावेळेला. जेवढं फक्त कार्यक्रमाचं सामान आहे तो इथे पॅक केला अन्वीचं आणि माझं. बाकी अन्वीचं इथं जेवढं पण काही आहे ते इथं केलं. अजूनही दोन मास्क आहेत उरलेले माझ्याकडे, बघू आता गावाकडे गेल्यानंतर लावायला जर मिळालं ते. हे ॲलोवेरावाला आहे आणि अल्ट्रा हायड्रेटिंग इसेन्स मास्क आहे हा सेकंडवाला. बघू आता जर मिळालं. त्या दिवशी मला खूप छान रिझल्ट मिळाला याचा. म्हणजे लावल्यानंतर ना एकदम स्किन असं ना ग्लोई वाटतं. जर तुम्ही नुसतं यावर हे लावून जर ठेवलं ना तरी छान इफेक्ट आहे याचा. काल ॲक्च्युली झालं असं की मी शूट करत होती आणि माईक लावून ठेवलेलं होतं चार्जिंगवर. अन्वीने ते कधी काढलं लक्षातच आलं नाही आणि तो तोडून टाकला. तो जो इथं मोबाईलला जो कनेक्ट असतो ना तो तिने काढला आणि त्या ट्रान्समीटरला लावला. सो ते तिने मला वाटतं तिने बेंड केलं असेल तर ते ती जी क्लिप आहे ती त्याच्यामध्येच राहिली, तर ते तुटलं, पूर्णच खराब झालं. बघावं लागेल आता दुसरं माईक. आणि मला तसंही माईक चेंज करायचं होतं. हा जो माईक माझ्याकडे होता ना याचा आवाज मला व्यवस्थित नव्हता वाटत, म्हणून मी मधामध्ये याचा यूज करणं बंद केलं होतं. कारण थोडंसं ना असं काय म्हणतो सॉफ्ट व्हॉइस, त्याचं जे आउटपुट आउटपुट आहे ना ते सॉफ्ट नाही येत, एकदम असं थोडंसं कर्कश आवाज येतो. त्यामुळे मला थोडंसं चेंज करायचं होतं. एक येतो बोयाचं म्हणून जो खूप जास्त फेमस आहे, ऑलमोस्ट सगळेच यूट्यूबर स्टार्टिंगला यूज करतात. पण प्रॉब्लेम काय आहे त्याचा, त्याचा केबल असतो आणि हा जो माझ्याकडे होता हा वायरलेस होता आणि मला वायरलेसच थोडंसं कम्फर्टेबल वाटतं की इन केस आपण जर बाहेर कुठं शूट करत आहोत तर मग अशा वेळेला बघेन आता या वेळेला थोडंसं व्यवस्थितच घेणार. हे सर थोडंसं कसं आहे, हे सगळं स्टार्टिंगला घेतलेले डिव्हाइस आहे, कारण ही जर्नी कुठपर्यंत राहणार आहे काय काही माहिती नव्हतं. मी असंच माझी खूप इच्छा होती चालू करायचं म्हणून म्हणून मी हे सगळं चालू केलं होतं. आणि कुठेतरी बिझी राहतो आपण, भरपूरसे प्लॅनिंग आहेत समोर जे बघू आता कसे काय होतात. डिपेंड ऑन अन्वीचं जे पण काही शेड्यूल आहे त्यावर सगळं डिपेंड डिपेंड राहील. तर चला मग आज हा vlog मी इथंच एंड करते, कारण मला नेक्स्ट vlog चालू करायचा आहे. हा vlog मला व्हिडिओ काल ॲक्च्युली एंड नाही करता आला आणि तिथे शॉपमध्ये पण काही शूट नाही करता आलं, कारण शॉप अगदी छोटंसं आहे आणि एवढे पॅरेंट्स लोकांची गर्दी असते, कारण ऑलमोस्ट सगळ्याच स्कूलचे तिथे युनिफॉर्म युनिफॉर्म मिळतात. तर त्याच्यामुळे मला जास्त काही शूट नाही करता आला आणि घरी येईपर्यंत भरपूरसं लेट झालं आणि मग त्यानंतर स्वयंपाक हे ते वरून हाताला मेहंदी लावलेली होती. सो चला आजचा vlog मी इथंच एंड करते. भेटू आपण नेक्स्ट vlog मध्ये. Till then bye and take care. Bye bye.